देऊळगाव राजा तालुक्यातील सरंबा फाटा या ठिकाणी भव्य शिवलिंग प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मित्रांनो, बुलढाणा जिल्हा येथील देऊळगाव राजा तालुक्यातील सरंबा फाटा या ठिकाणी भव्य शिवलिंग प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा हरिकीर्तन शुभहस्ते परमपूज्य परमहंस परिवाजिकाचार्य श्री श्री 1008 स्वामी हरिचैतन्यानंद सरस्वतीजी महाराज गुरुदेव आश्रम पळसखेड सपकाळ यांच्या शुभ हस्ते पार पडला. कळस स्थापना आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठा हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गावकरी आणि विश्वस्त मंडळांनी परिश्रम घेतले. माणदेश न्यूज करिता बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी अरुणदादा जाधव. कॉन्टॅक्ट नंबर 9373846968. मित्रांनो, ही बातमी आपल्याला आवडली असेल तर बातमीला लाईक करा, शेअर करा आणि माणदेश न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मित्रांनो, आमच्या बुलढाणा जिल्हा देऊळगाव तालुक्यातील सरंबा फाटा या ठिकाणी आज शिवलिंग प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा हा कार्यक्रम आयोजित झाला आणि या कार्यक्रमाकरता प्रमुख अतिथी म्हणून परमपूज्य परमहंस परिवाजिकाचार्य श्री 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 1008 हरिचैतन्यजी सरस्वतीजी महाराज हे उपस्थित होते आणि यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाकरता जे अथक परिश्रम घेतले ते आपले नामदेवराव मुंडे, एक शिवभक्त. तर या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार भाऊ. तर भाऊ, तुम्ही हा जो कळस बनवला हा किती किलो वजनाचा आहे?
हा 3.25 किलोचा आहे.
आणि किती धातूपासून बनवलेला आहे हा?
हे पंचधातूपासून.
पंचधातूपासून. आणि तुम्ही जी प्राणप्रतिष्ठा केली ते शिवलिंग आपण कुठून आणलं होतं?
हे शेगावरून.
शेगाव. आणि आता या कार्यक्रमाची सांगता कशी करणार आपण?
हे ब्राह्मणाच्या प्राणप्रतिष्ठान केली आपण, बाबाजी हस्ते बी केली.
बाबाजी हस्ते केली का?
स्वामीजी हस्ते पण केली.
आणि आता रात्री आपला कोणता कार्यक्रम आहे इथे?
हे कीर्तनाचा संध्याकाळी हरिकीर्तनाचा कार्यक्रम आहे, संध्याकाळी 8 ते 10.
8 ते 10 हरिकीर्तन कार्यक्रम आहे. आणि या जो आपण जो मंदिर हे जे बांधकाम केलं, हे जे मंदिराकरता खर्च लावला, कळसाकरता जो खर्च लावला, तर याला आपल्याला कोणी मदत केली का?
नाही नाही, स्वतःच.
स्वतः. ठीक आहे भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.